आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या तेरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर या आठ जिल्ह्यांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे काही बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ बनले होते, हे चक्रीवादळ कमी दाबाच्या रूपात आपण स्क्रीनवर बघू शकता. विदर्भाच्या परिसरावर बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे आहे, हे आपल्याकडे खेचून घेत असल्यामुळे राज्यात पावसाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजही राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ज्या भागामध्ये या वादळाचा केंद्रबिंदू आहे या भागामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. याच्या प्रभावामुळे आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत याचा केंद्रबिंदू जो आहे विदर्भाच्या उत्तर भागामध्ये सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुपारी आणि दुपारनंतर नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर विभागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्तर भागामध्ये जसं वा कमी दाब उत्तर पूर्व दिशेला सरकत जाईल तसतसा पावसाचा जोर देखील बदलत जाणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये भाग बदलत आज पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तसेच नागपूरच्या उत्तर भागामध्ये गोंदिया, भंडाऱ्यामध्ये देखील आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील दुपारनंतर सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. अमरावती, आर्वी, अचलपूर, वरुड, अमरावती आणि आसपासचा जो सर्व परिसर आहे, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ सर्व भागामध्ये मित्रांनो सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर बघायला मिळेल. ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये सर्वदूर असा बघायला या परिसरामध्ये मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जो काही पूर्व परिसर आहे या पूर्व परिसरामध्ये थोडासा जोर जास्त राहील. त्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि बीड या दोन जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. अहिल्यानगरमध्ये आज जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. नाशिकमध्ये देखील हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये थोडासा जोर जास्त राहील. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये होण्याची शक्यता. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. मुख्यत्वे करून कोकण पट्ट्यालगतच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. इतर देखील तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकण विभागामध्ये बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आज पावसाचा जोर आहे तो उत्तर भागामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे.